ज्या ज्यावेळी महाराष्ट्रावर संकट आलं, त्या त्यावेळी महाराष्ट्राच्या रक्षणासाठी खंबीरपणे उभी राहिली, महाराष्ट्राभिमानासाठी लढली शिवसेना उध्दव बाळासाहेब ठाकरे. शिवसेनेने तिच्या करारी ठाकरी बाण्याने मराठी माणसाला स्वत्वाची जाणीव करून दिली, एक स्वाभिमानाचा अंगार पेरला आणि म्हणूनच आजही प्रत्येकाच्या नसा नसात वाहते आहे शिवसेना. शिवसेनेला संपवायचे अनेक प्रयत्न झाले, अजूनही होत आहेत, पण जोपर्यंत निष्ठावंत शिवसैनिकांची साथ आहे तोपर्यंत शिवसेनेचा बुरुजही ढासळणार नाही. शिवसेनेला संपवायला निघालेले संपतील, पण महाराष्ट्राचा कणा असलेली शिवसेना आज चंद्र सूर्य अभेद्य राहणार. स्वाभिमानी महाराष्ट्राला दिल्लीश्वरांनी डिवचलं, महाराष्ट्राचं महत्त्व कमी करण्यासाठी डावपेच आखले, तेव्हा शिवसेना ही ढाल बनून उभी राहिली. तरुणांच्या रोजगारासाठी एकजूट दाखवली. शेतकरी, कष्टकरी, कामगारांवर झालेल्या अन्यायाविरोधात ती आवाज बनली. माय भगिनींच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली. म्हणूनच ज्यावेळी कटकारस्थानं करून शिवसेनेवर वार केले गेले तेव्हा उभा महाराष्ट्र हळहळला नव्हे, शिवसेनेसोबत मजबूतीने उभा राहिला. छत्रपतींच्या भगव्याचा स्वाभिमान म्हणजे शिवसेना.